Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. अल्पवयीन मुलीच्या अपहरण प्रकरणामध्ये जेरबंद करण्यात आलेल्या आरोपींना राहुरी पोलिसांनी आज 22 फेब्रुवारी रोजी सकाळी देवळाली प्रवरा शहरामधनं पायी फिरवलंय. देवळाली प्रवरा बाजारतळ संपूर्ण शहरामधनं आणि महाविद्यालय आणि विद्यालयाच्या परिसरामध्ये अल्पवयीन मुलींच्या अपहरणा प्रकरणामधील 5 आरोपींना पायी फिरवल्यामुळे गुन्हेगारी वृत्तींना आता चांगलाच धाक बसलाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी राहुरीचा पदभार घेतल्यापासून राहुरी पोलीस ठाणे हद्दीमधनं अपहरण झालेल्या 16 पैकी 10 अल्पवयीन पीडित मुलींचा शोध घेऊन आरोपींना गजाआड करून मित्रांना आणि नातेवाईकांना ताब्यात घेतलंय. दरम्यान सकाळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या पोलीस पथकानं अल्पवयीन मुलींच्या अपहरण प्रकरणामधील 5 आरोपींना देवळाली प्रवरा शहरामधनं पायी फिरवलंय. महाविद्यालय आणि शाळा परिसरामध्ये त्यांना फिरवण्यात आलंय. आरोपींना पायी फिरवत असल्यामुळे शाळा आणि महाविद्यालय परिसरामध्ये फिरणाऱ्या टार्गट मुलांमध्ये आता चांगलाच धाक बसलाय. यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ तसेच पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विष्णू आहेर तसेच सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री फुलारी, हनुमंत आव्हाड, विकास साळवे, श्री खेमनर, अमित राठोड, सम्राट गायकवाड, श्री लिपणे आदींसह होमगार्ड जवान उपस्थित होते.
आमच्याकडे ज्या जवळजवळ 16 बेपत्ता मुली होत्या, त्याच्यापैकी आम्ही अद्यापपर्यंत 10 मुलींचा शोध लावलेला आहे आणि त्या सर्व अल्पवयीन असल्यामुळे किडनॅपिंगचे गुन्हे दाखल होते. त्याच्यामध्ये सदर आरोपींना अटक केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की काही आरोपी हे शाळा कॉलेजेसच्या बाहेर भेटीगाठी अगोदर झालेले आहेत. तर त्या कुठे कुठे भेटीगाठी झालेल्या आहेत त्या अनुषंगाने आम्ही तपासकामी आज देवळाली प्रवरा येथे आलेलो होतो. आणि तसेच शिक्षकांकडनंही आम्ही काही समस्या आहेत का, की विद्यार्थिनींना कुणी काही मुलं अजून नवीन टार्गेट मुलं त्रास देतात का, याबाबत माहिती घेतलेली आहे. आणि असा कुठलाही शालेय विद्यार्थिनींना जर कोणी त्रास देत असेल तर त्याच्या बाबतीत आम्ही गोपनीय माहिती देण्याचं आव्हान नागरिकांनाही करत आहोत, शिक्षकांनाही करत आहोत.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी 24 तास, देवळाली प्रवरा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.